श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
काय सांगाल, आज मनोज जरांगे पाटील यांचा लढा, त्याला खरोखर यश मिळालंय की नाही मिळालंय? काय तुमची भूमिका याचिकाकर्ता म्हणून?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हिंदू हिंदुस्थानातील या महाराष्ट्रामध्ये एक माझ्यावर अशी जिम्मेदारी आहे की खुल्या वर्गातील मग ब्राह्मण असतील, वैश्य असतील, जैन असतील, जे जे कुणी असतील, जे खुल्या वर्गातले आहेत, मग ते मागासांमधले गुणवंत असतील, त्यांच्या अधिकाराच्या जागा साबूत ठेवणे, त्या अधिकाराच्या जागांवर गदा न येऊ देणे, ती एक जिम्मेदारी आहे. त्यासोबतच जे मागास, खरे मागास आहेत, म्हणजेच जे लोहार भाऊ असेल, घिसडी भाऊ असेल, जे दगड फोडत राहते, लोहार भाऊ असेल की तळपत्या उन्हामध्ये घाम गाळत लोखंडाला धार करत असते, मग तो वडार भाऊ असेल, मग तो सुतार भाऊ असेल, पटाशी घेऊन आपलं काम करत असते, मग तो नावी भाऊ असेल, तो कष्ट करत राहतो, ह्या मग तो मसनजोगी भाऊ असेल, मग तो मंदिरवाला भाऊ असेल, मग तो मग तो वेगवेगळे जे जात समूह आहेत, जे कष्ट म्हणजे जे कष्टाच्या आधारे मागास सुद्धा आहेत, सामाजिक मागास आहेत, त्यांच्या जागा, त्यांची गुणवत्ता एका विशिष्ट स्तरावर आणण्यासाठीची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं जे संविधान आहे, जे प्रभू श्री रामचंद्राच्या समानतेच्या आधारावर, नीतीच्या आधारावर सामान्य हिंदुस्थानाला न्याय देण्यासाठीच आहे, त्याच्यासाठीची आमची पैरवी आहे, त्याच्यासाठीच माझा आणि डॉक्टर जयश्री पाटलांचं रक्षणाची जिम्मेदारी आहे. म्हणून मला आज आज असं सांगायचं आहे की माझे मराठा भाऊ जे म्हणजे ईडब्ल्यू एसच्या आरक्षणाचे लाभदायक आहेत, ते लाभापासून कोणी त्यांना वंचित करण्याच्या दृष्टीनं उभारलेलं हे आंदोलन होतं असं मी समजतो. परंतु आज जर आपण जे नोटिफिकेशन पाहिलं तर ते नोटिफिकेशन नोटीस आहे आणि म्हणून एकूण सगळ्या बाबींना सोबत घेऊन माननीय उच्च न्यायालयामध्ये लवकरात लवकर म्हणजे काय काय चालू आहे मागास आयोगापासून ते अधिकारांच्या रक्षणापर्यंत या सगळ्या गोष्टींसाठी जे आहे लवकरच न्यायालयाचं दार ठोठावण्यात येईल.
तुम्ही परत कोर्टात जाणार, पण कोणत्या मुद्द्यावर? तुम्ही आता जसं बोललाय की हा अध्यादेश नाही तर ही नोटीस आहे. तुम्हाला म्हणायचं काय की मराठ्यांच्या तोंडाला पाला पुसतीये? ईडब्ल्यू एस मधला त्यांचा समावेश तर दूर झालाय.
हे पहा, ज्यांनी हे उभं करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी याच्यामध्ये पाणी टाकणे पाणी ओतण्याचा प्रयत्न केला ते रोहित पवार जे आझाद मैदानात सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिले, तो संजय राऊत आणि तो निखिल वागळे, त्यांनी स्वतःची जागा तपासावी. दुसऱ्यांना टुकार आणि माझ्यावर टीका करणाऱ्या चाटूंना मला बोलण्याचा अधिकार नाही. आणि ह्या अशा चाटूंनी, संजय राऊत असतील किंवा तो निखिल वागळे असेल, अशा चाटू लोकांनी जे आहे हे असं भरू भरीव घालून माझ्या सामान्य मराठा भावांना, माझ्या माझ्या सामान्यातल्या सामान्य कष्ट करणाऱ्या मराठा भावांना त्यांची एनर्जी जी आहे, अशा प्रकारे मला असं वाटतंय की त्यांची एनर्जी फार महत्वाची आहे. कष्ट कष्ट कष्टकऱ्यांची ती एनर्जी आहे. ती एनर्जी पाहता आणि आत्ताची विद्यमान संविधानिक परिस्थिती पाहता मला असं वाटतंय की मराठा भावांनी जे पुस्तक आहे, ज्या पुस्तकाला आपण म्हणतो की कायदा आहे, त्या कायद्याचं वाचन करावं आणि त्या कायद्यातली कलमं पाहावीत, म्हणजे ज्यामुळे त्यांना स्पष्टपणे समजेल की ही ही काय परिस्थिती आहे आणि काय प्रकार आहे. त्यामुळं मला हे म्हणायचं आहे की जे आतापर्यंत बोललं गेलं सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भानं, त्या कायद्यामध्ये ऑलरेडी अंतर्भूत आहे आणि अंतर्भूत असल्यामुळं मला असं म्हणायचं आहे की ज्या गोष्टी अंतर्भूत आहेत त्या गोष्टींवर ज्या प्रकारे एनर्जी, ज्या प्रकारे आपण ज्याला म्हणतो की म्हणजे वेळेचा अपव्यय, ज्या प्रकारे मला म्हणायचं की मनुष्यबळाचं झालेलं नुकसान, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतंय की कोणी सुद्धा या गोष्टीला विजय उत्सव वगैरे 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 वगैरे, माझं हे म्हणणं आहे की आपण संविधानिक भूमिकेसाठी असतंय, आरक्षण जय पराजयाचं लक्षण नसतंय आणि त्यामुळं जिथे पुस्तकाच्या ओळीवर हे सगळं चालत असतंय तिथे मला असं वाटतंय की अशा प्रकारे दिशाभूल करणारी बाब असू शकते जरांगेंकडून. आणि मी सतरा दिवस उपोषण केलेला माणूस आहे जेलमध्ये, मला माहिती आहे डॉक्टर जे असतात सरकारी असतात, खाजगी डॉक्टरांकडून तपासणी करून मी किती वीक झालोय मी सांग मी कधी सांगितलेलं नाही. आणि मला माहिती आहे की उपोषणाच्या पत्रामध्ये जेव्हा तुम्ही लिहून देता की खाण्यापिण्याची व्यवस्था करून द्या, खजूर, आता मी तर खजूर खात नाही, दूध मी तर दूध पित नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता हे एक मी असं म्हणेल की वेगवेगळे म्हणजे स्टंट असतात, त्याच्यापैकीचा एक पॉलिटिकल स्टंट रोहित पवार असेल किंवा संजय राऊत असेल किंवा निखिल वागळे सारखे कोणत्याही पत्रामध्ये आज त्यांना नोकरी नसलेले लोक असतील, त्यांनी हे उभं केलेलं कुभांड होतं आणि ते कुभांड कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेला म्हणजे टिकणारं नाहीये आणि ते टिकू शकत नाही. डंके की चोट पे मी सांगतो.
राज्य सरकार वारंवार सांगतंय की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, पण आता मराठा समाजाला बॅकडोर एंट्री दिली आहे ओबीसी समाजातून, तर तुम्ही हे सरकारची या भूमिकेवर तुमचं काय मत आहे?
कशाची एंट्री, कशाची बॅक बॅक डोर आणि फ्रंट डोर अशी काही एंट्री नसते, संविधानिक भूमिका असते. आणि मला माझ्या ओबीसी भावांना आणि खुल्या वर्गातील भावांना हेच सांगायचंय, तुमच्या अधिकाराचा रक्षक, एक सेवक, एक शिपाई म्हणून मी आहे. कोणी सुद्धा पॅनिक व्हायची गरज नाही. मला अनेकांचे फोन येत आहेत, कोणतीही बॅकडोर एंट्री असा प्रकार कायद्याच्या संहितेमध्ये नाही. आणि पुरेपूर मी तुमच्या एक गोष्ट आपल्या माध्यमातून आश्वासित करू इच्छितो की कायद्यामध्ये व्हॅलिडिटी नावाचा प्रकार आहे, कायद्यामध्ये दोन हजारचा कायदा आहे आणि त्याही पुढे जाऊन मला सांगायचं आहे की अशा प्रकारची एंट्री, बॅकडोर एंट्री कायद्यामध्ये तरतूद नाही. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने माननीय न्यायमूर्ती बी एच मार्लापल्ले साहेबांनी स्पष्टपणे डिसिजन दिलेला आहे की कुणबी भाऊ जे मराठवाड्यातले आहेत ते कुणबी भाऊ हे मागास कुणबी नाही आहेत, हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तो कायदा आहे आणि मला असं वाटतंय की सरकार असो किंवा जरांगे असो, हे कायद्यापेक्षा कोणी सुद्धा मोठे नाहीत. त्याच्यामुळे डंके की चोट पे फक्त चर्चा होऊ शकते, अशा प्रकारच्या नोटिसेस दिल्या जाऊ शकतात, परंतु कोणत्याही प्रकारे कोणीही अधिकारी जे आहे अगोदर मार्लापल्ले साहेबांची जजमेंट बघेल आणि त्याच्यानंतरच सर्टिफिकेट. मला सांगा, कालपासून जरांगे बोलत होता, काय बोलत होता की म्हणत होता की सदतीस लाख प्रमाणपत्र वाटण्यात आले. मला सांगा, तुम्ही तीन हजार सातशे प्रमाणपत्र सुद्धा दिले जाऊ शकत नाहीत. हे सदतीस लाख प्रमाणपत्र माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो पहिला निकाल लागला म्हणजे एसईबीसी म्हणजे ओबीसीच्या संदर्भात ते प्रमाणपत्र आहेत. त्याच्यामुळं दिशाभूल करून घेऊ नये आणि अशा प्रकारच्या स्टंटबाज आंदोलन आंदोलकांना मला वाटतंय की फार जास्त त्याच्यावर बोलून वेळ वाया घालण्याचं काही कारण नाही.
तर म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी दिशाभूल करणारी माहिती मराठा आंदोलकांना दिली आहे.
आता सगळे सोयरे सगळे सोयरेवर
जरांगे पाटलांचं ज्ञानच काय मला माहिती नाही. जरांगे पाटील कोणत्या लॉ कॉलेजमधून पास झालेले आहेत किंवा जरांगे पाटलांनी कोणत्या विषयात डॉक्टरेट केलेली आहे किंवा जरांगे पाटलांनी कोणती याचिका दाखल केलेली आहे. हा, मराठा समाजामधले अनेक विद्वान लोकही आहेत, त्यांनी म्हणलं तर वेगळी गोष्ट आहे. विनोद पाटील असतील किंवा दत्ताभाऊ पाथरीकर असतील, ही मोठी माणसं आहेत, त्यांनी म्हणलं एखाद्या वेळेस तर मी समजू शकतो. परंतु जरांगे काय म्हणताय याच्यावर तुम्ही पत्रकारांना म्हणजे काय म्हणतात ते टीआरपी मिळू शकतंय, परंतु आमच्यासारखी कायद्याचं पुस्तक वाचणारी माणसं मात्र आमच्या मर्यादेत काम करणारी आहोत.
अ, तुम्ही म्हणताय नोटीस दिलेली आहे, मात्र सगळे सोयरीची व्याख्या सरकार बदलू शकतो का?
अहो, ते ऑलरेडी अंतर्भूत आहे, ब्लड रिलेटिव्ह लिहिलेलं आहे. मी तुम्हालाच पर्टिक्युलरली आता वर दाखवलं की ब्लड रिलेटिव्हचा अर्थ काय, आजोबा कोण आहे, डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे, बाप कोण आहे, डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे, चुल चुलत भाऊ कोण आहे, डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे. काही नवीन नाही, सगळं जुनंच आहे कायद्यातलं. त्याच्यामुळं हे जो कायद्याचा जो प्रकार आहे, ह्या कायद्याच्या प्रकाराला सूक्ष्मपणे अभ्यास केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये फार हुरळून कोणी जाण्याची गरज नाही. आणि माझ्या ओपनमधले भाऊ असतील ज्यांच्या जागा मी कमी होऊ देणार नाही, त्याचबरोबर ओबीसीतले भाऊ असतील त्यांनी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही. संविधानाचं पुस्तक आपल्या सोबत आहे, असं काही गैर होऊ दिला जाणार नाही. आणि सरकारचं दायित्व आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये काही गैर ओबीसींसोबत असेल किंवा ब्राह्मणांपासून ते खुल्या वर्गातील सगळ्या गुणवंतांपर्यंत असेल, कुणासोबत सुद्धा गैर होणार नाही, याची काळजी सुद्धा सरकारने घेणे आवश्यक आहे.
पण जर जरांगे यांची ही जर मागणी सरकारनं कायदेशीर मार्फत जर मान्य केली तर इतर मागासवर्गीयांसाठी जी काही व्याख्या तयार केली आंबेडकरांनी तिलाच काय अर्थ राहणार नाही मग.
नाही नाही, मला एक सांगा, कोणती व्याख्या? ब्लड रिलेटिव्ह अहो, या ऑलरेडी ब्लड रिलेटिव्ह म्हणजे काय, तुमच्या चुलत भावाला जर प्रमाणपत्र पाहिजेच असेल तर तुम्हाला अफिडेव्हिट देण्याची तरतूद आहे, ती तरतूदच आहे ना, कायद्यातच तरतूद आहे. तुम्हाला सांगतो खासरा पाणी असेल, तुम्हाला सांगतो ती ऑलरेडी तरतूद आहे. नवीन काय, मला नवीन फक्त दिसलं की एक गोष्ट तर मी म्हणजे खुल्या अंतकरणानं मान्य करतो आणि तुम्ही मान्य करायला पाहिजे आणि जरांग्यांनी मान्य केली पाहिजे की माननीय उच्च न्यायालयामध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर जे प्रतिबंध घालण्यात येतात ते पाळावेच लागतात. नवी मुंबईत थांबावं लागतंय, मुंबईमध्ये येताना विचार करावा लागतंय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कायदेशीर आहेत, संविधानिक आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकाला कायद्याच्या चौकटीत राहावं लागेल, तो मग कोणी किती मोठा जरी असला तरी.
म्हणजे आज घडीला
धनगरांचा प्रवर्ग बदलण्याच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का?
हा,
धनगरांचा प्रवर्ग बदलण्याच्या मागणीला.
तो विषयच आणखीन चर्चेला आलेला नाही, त्याच्यामुळे नो कॉमेंट्स.
म्हणजे आज घडीला ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागलेला असं गृहीत धरू शकतो.
अहो मला सांगा, माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दोनशे सव्वीस या आर्टिकलच्या संविधानिक अधिकारामध्ये दिलेला निकाल आजच्या नोटीस सुपरसीड करू शकते का?
मला सांगा, उच्च न्यायालयाचा निकाल वरती आहे की तुम्ही काढलेली नोटीस वरती आहे? सिंपल गोष्ट आहे. थोरात विरुद्ध महाराष्ट्र शासन त्या केसचं नाव आहे. माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे या केसचं नाव आहे. त्याच्यामध्ये दिलेले दहा डायरेक्शन्स आहेत, ते तुम्ही टाळू शकता का? कोणी टाळू शकत नाही. एकही प्रमाणपत्र त्या चुकीच्या पद्धतीने दिलं जाऊ शकत नाही. माधुरी पाटीलची जजमेंट ही कंकरंट आहे. आणि डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री याच्यामध्ये काय काय लिहिलंय माहिती आहे तुम्हाला? मी काल पाच वाजेपर्यंत सकाळी अभ्यास करत होतो, सोमवारची तयारी करत होतो. सुक्रेंच्या बाबतीतला निर्णय असेल किंवा सुक्रेंचे घेतलेले निर्णय असतील ते उच्च न्यायालयात नेणे आणि आजची विद्यमान परिस्थिती उच्च न्यायालयात नेणे, त्याच्यात काय सांगितलेलं आहे? रिसेंट जजमेंट आहे दोन हजार तेवीसची, त्याच्यामध्ये जयश्री पाटलांचा उल्लेख आलाय आणि त्या जजमेंटमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जे सत्ताधारी आहेत, परत सांगतो, ऐका हो ऐका, सरकार ऐका, परत सांगतो, त्या जयश्री पाटलांच्या जजमेंटमध्ये काय सांगितलंय व्यवस्थित वाचा. जयश्री पाटलांच्या जजमेंटमध्ये सांगितलंय, ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे राजकीय पद आहेत, त्या समूहाच्या बाबतीमध्ये जे आहे आरक्षणाचा विचार ज्यांच्याकडे मेजॉरिटी पद आहेत त्यांच्या बाबतीमध्ये करणं किती योग्य आणि किती अयोग्य हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तेव्हा आजही तुम्ही बघा किती टक्के I S अधिकारी आहेत, किती टक्के I P S अधिकारी आहेत, किती टक्के क्लास वन ऑफिसर आहेत, किती टक्के जे आहेत मंत्रालयामध्ये विखे पाटलांसारखे मंत्री आहेत. त्याच्यामुळं सत्ता कोणती असो, विखे पाटील मंत्री असतात की नाही सांगा. त्याच्यामुळं सांगायचं तात्पर्य हे आहे की अशी व्यवस्था असताना इव्हन मागास जाहीर करता येत नाही, हे सुद्धा न्यायिक दृष्ट्या आर्टिकल एकशे चौवेचाळीस भारतीय संविधानाच्या नुसार कंकरंट फाइंडिंग आहे. कंकरंट डायरेक्शन म्हणण्यापेक्षा मी म्हणेल कायदा आहे आणि तो कायदा सरकारला मानावा लागेल. आणि सेवानिवृत्त न्यायमूर्ती सुक्रेंना मी परत सांगेल की त्यांनी जो रेफरन्स स्वीकारलेला आहे तो रेफरन्स त्यांनी सरकारला वापस पाठवावा अशी माझी त्यांना विनवणी आहे.
आता याला तुम्ही आव्हान देताय.
सदावर्ते, एक मुद्दा स्पष्ट करा. तुमच्या बोलण्यातनं तुम्ही एक मुद्दा उल्लेख केलाय की नोटिफिकेशन नाही, म्हणजे हा अध्यादेश नाही तर ही नोटीस आहे. मला एक सांगा, अध्यादेश व्हायचा असेल तर आधी नोटीस जारी करावी सर.
हेच तर आहे.
ऐका ना, बरोबर.
हा हो,
आता जर का ती प्रोसेस यांनी सुरू केलेली आहे, आणखीन अध्यादेश होईल, परावर्तित होईल अशा प्रकारचा ॲश्युरन्स सुद्धा मुख्यमंत्र्यांनी व्यासपीठावर दिला आहे, तर मग त्यावर विश्वास ठेवला पाहिजे ना. शेवटी राज्याचे प्रमुख आहेत मुख्यमंत्री, त्यांच्यावर मग मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक झाली असं कसं म्हणता येईल?
ज्येष्ठ पत्रकारांनी ती नोटीस उघडा उघडा उघडल्याच्या नंतर पहिला पॅरेग्राफ वाचा. पहिल्या पॅरेग्राफमध्ये कोणत्या अधिकारांचा वापर करण्यात आलाय तो नंबर बघा. तो नंबर थेट अधिकारवाणी तुम्हाला नोटिफाय करण्याचे अधिकार देते, परंतु बी एच मार्लापल्ले सन्माननीय न्यायमूर्ती यांचा निकाल थोरातांच्या केसमधला नोटिफिकेशन काढू देऊ शकत नाही, कारण ते मर्यादा आहेत. अगोदर ती ऑर्डर चॅलेंज होऊन सेट असाईड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझ्या मराठा भावांना मराठवाड्यातल्या कुणबी म्हणून, मागास कुणबी म्हणून प्रमाणपत्र देता येत नाहीत. नोटीस आहे.
थोडक्यात स्पष्ट करा, थोडक्यात स्पष्ट करा की सरकारनं मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन देताना कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करायची जरूरत केली आहे.
आवाज नाही.
सगळ्यात अगोदर तर मला हे म्हणणं आहे की जरांगेंनी स्वतःच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असताना आणि एकूण फाइंडिंग्स कंकरंट असताना ज्या प्रकारे आंदोलन करून म्हणजे काल मला नवी मुंबईतूनही लोकांचे फोन आले, आपणही पाहिलं ज्या प्रकारे त्रास द्यायचा हेतू होता तो अशुद्ध हेतू होता आणि क्लीन हँड जर असतील तरच कायदा सपोर्ट करते, क्लीन हँड नसतील तर कायदा सपोर्ट करत नाही.
याला आता तुम्ही आव्हान देणार हे?
अहो सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या, शांत चित्तानं सोमवारची वाट बघा.
दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर ह्या आरक्षणावरून तुमची सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आलेली होती. यानंतर आता मनसे टीका करते की दर महिन्याला वीस लाख रुपये खर्च तुमच्या सिक्युरिटी होते, सरकारचे जावं आहेत काय अशा शब्दात टीका करते.
ते काय जावं येत काय, ते कॅमेरे लावलेत ते ह्याच्यावर किती खन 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 खट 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 नोटा मोजल्या चालल्यात हे बघण्याला ते कोण आहेत? त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का? राज ठाकरेचं कर्तृत्व काय, राज ठाकरेची पार्श्वभूमी काय, असं बोलायला गेलो तर खूप बोलू शकतो. आज तो वेळ नाही, आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शहाणपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाहीत. वन टू वन राज ठाकरे सदावर्ते येऊ द्या, मी सांगतो. कोणी कार्यकर्ते छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही.
सदावर्ते साहेब, तुम्ही याचिका केली होती, तुमचा एकंदरीत विरोध होता या एकंदरीत जरांगेंच्या मागण्यांना, पण मागण्या पूर्ण मान्य नाही झालेल्या दिसत आहेत एकंदरीत आपण बघतोय तर. तर आता तुमची नेमकी भूमिका काय आहे?
बघा मागण्या कोणत्या हो, मागण्याला मागण्याला काहीतरी संविधानिक आधार लागत असतो. माझा मराठा समाज जो आहे ना तो सामाजिक मागास नाही आणि खजूर खाऊन दूध पिऊन माझ्या स्वतःच्या डॉक्टर, अहो मला हे सांगा, मी तर नाही खात, मी तर नाही खात, माझ्याकडे कोणी डॉक्टर तारक नाही, माझ्याकडे तर सरकारी डॉक्टर होते, आपण सगळ्यांनी बघलेले आहेत. त्याच्यामुळं मला हे म्हणायचं आहे की अशा प्रकारे बघा, लक्षात ठेवा, सत्य टिकतंय, दूध का दूध पाणी का पाणी. थोडं थांबा, सगळ्यांच्या लक्षात येईल काय होतं आणि काय नव्हतं.
ओबीसी आरक्षणात.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.